नमस्कार विद्यार्थ्यांनो, इयत्ता पाचवी परिसर अभ्यास भाग एक, पाठ सोळावा पाणी या पाठाचा आज आपण स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. प्रश्न पहिला, काय करावे बरे? जमिनीच्या उतारामुळे बागेतील माती पाण्याबरोबर वाहून जात आहे. काय केलं पाहिजे मग? उत्तर आहे, जमिनीच्या उतारावर छोट्या झुडपांचे रोपण करावे. गवताचे बियाणे देखील रुजवता येईल. यामुळे माती वाहून जाणार नाही. बागेला पाणी घालताना हलकेच शिंपडावे. पुढील प्रश्नाकडे जाऊया. जरा डोके चालवा. पावसाचे पाणी जमिनीत मुरण्यासाठी रस्ते व पादचारी मार्ग कसे बांधावे? उत्तर पहा, संपूर्ण रस्त्याचे आणि पदपथांचे काँक्रिटीकरण केल्यास पदपथावर आणि पादचारी मार्गावर मध्यभागी रस्ता किंचित उंच असावे. त्यामुळे पाणी रस्त्याच्या बाजूला निघून जाईल. तसेच रस्त्याच्या मध्ये थोडी भेग राखल्यास त्यातूनही पावसाचे पाणी आत मुरेल. पुढील प्रश्न, प्रश्नांची उत्तरे लिहा. आकडा अ पहा, दुष्काळात कोणती परिस्थिती निर्माण होते? उत्तर, पिण्याच्या पाण्याची टंचाई जाणवते. शेतीला पाणी न मिळाल्याने पिके करपून जातात. दुष्काळ पडलेल्या भागातील माणसांना अन्न व पाण्यासाठी स्थलांतर करावे लागते. पुढील प्रश्न, आकडा आ, पावसाळ्यानंतरही पाणी उपलब्ध होण्यासाठी शासन आणि नागरिक कोणती कामे करतात? उत्तर, लहान तलावांची निर्मिती करणे, उतारावर लहान बंधारे बांधणे, आडवे चर खणणे, गावातील ओढे नाले यावर बांध घालून पाणी अडवणे अशी कामे नागरिक व शासन एकत्र येऊन करतात. पुढील प्रश्न, पावसाचे पाणी कशासाठी अडवावे लागते? उत्तर, पावसाचे पाणी अडवून ठेवल्यामुळे पावसाळ्याच्या काळानंतरही पाणी उपलब्ध होते. अडवलेले पाणी जमिनीत जिरून भूजलाचा साठा वाढतो. विहिरी पाण्याने भरलेल्या राहतात आणि दुष्काळाची शक्यता कमी होते. पुढील प्रश्न, जलव्यवस्थापन कशाला म्हणतात? उत्तर, पावसाळ्यानंतरही पावसाचे पाणी वापरण्यासाठी उपलब्ध राहील अशी सोय करणे याला जलव्यवस्थापन असे म्हणतात. पुढील प्रश्न, चूक की बरोबर ते सांगा. चुकीचे विधान दुरुस्त करून पुन्हा लिहा. विधान पहिलं पहा, पावसाचे पाणी आपल्याला वर्षभर मिळते. हे विधान चूक आहे का बरोबर आहे? तर हे विधान चूक आहे. मग बरोबर विधान कोणतं आहे? पावसाचे पाणी आपल्याला वर्षातून चार महिनेच मिळते. पुढील आकडा, शासनातर्फे दुष्काळग्रस्त भागातील लोकांना आणि प्राण्यांना सुरक्षित जागी तात्पुरते हलवले जाते. तर हे विधान बरोबर आहे. या ठिकाणी हा स्वाध्याय संपला आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण पुढील व्हिडिओमध्ये भेटूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.